आहे तोवर आपल्या माणसाची कदर करा... चार वर्षांपूर्वी किती क्षुल्लक कारणावरून मी भांडलो होतो बायकोशी. काय तर वीजबिलासाठी बाजूला काढलेल्या पैशातून तिने एक गजरा खरेदी केला होता. तिला खूप आवड होती गजरा माळायची. बिचारीचा खूप अपमान केला होता, पाणउतारा केला होता तेव्हा. जो कमावतो ना त्यालाच कळतं की पैशाची किती ओढाताण होत असते. तुम्हाला काय होतंय घरात बसून गजरा घालायला, हे मी बोलून गेलो होतो. अहो, दारावर गजरावाला आला होता. एकच तर घेतला हो. आत्तापर्यंत तुम्हीही कधी आणला नाहीत माझ्यासाठी गजरा, म्हणून मीच. बायको डोळ्यात पाणी आणून बोलली होती. त्या दिवशी हातातला गजरा केसात न माळताच सुकून गेला होता. पुढे चार वर्ष तिने कधीच गजरा विकत घेतला नाही की कधी हट्टही धरला नाही. आणि आज तिच्या निष्प्राण देहाला मात्र गजरे घालून, सजवून, ओटी भरून तिची कायमची पाठवणी चालली होती. मात्र विचार करत होतो की हेच गजरे तिला जिवंतपणी घेऊन दिले असते तर?